हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. शुभ सकाळ आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आमच्याकडे ना गेले आठ दिवस झाले सारखा सतत पाऊस पडत आहे. बाहेर कुठे जाण्याची सुद्धा पंचायत झालेली आहे. तर आज आहे शनिवार आणि सगळ्यात आधी सकाळी आपली आंघोळ वगैरे आटपून देवपूजा करून घेतली. देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर आता स्वयंपाकाला लागायचं होतं. इतक्यात मिस्टरांची फरमाईश झाली की बाहेर पाऊस सुरू आहे तर मस्तपैकी भजी बनव. लगेच भजी बनवायला घेतली. तर त्यासाठी एक बाऊल घेतला, त्यामध्ये तीन मोठे चमचे बेसन पीठ घातलं, दोन मोठे कांदे उभे चिरून यामध्ये घातले. त्यानंतर मस्त भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालायची. माझी लहान मुलगी ही भजी खाणार आहे, त्यामुळे मी यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाही, त्याऐवजी लाल मिरची पावडर मी यामध्ये यूज करणार आहे. तर थोडीशी हळद घातली, त्यानंतर दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर यामध्ये घातली आणि त्यानंतर थोडासा यामध्ये ओवा कुस्करून घालायचा आणि त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून झालं की छान एकजीव करून घ्यायचं आणि आता हे आपण छान असं भिजवून घेऊया. मी भजी करताना कधीच यामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर करत नाही, कारण की सोड्याचा वापर जर त्याचं प्रमाण कमी जास्त झालं थोडं जरी तरी काय होतं, आपली भजी जी असतात ना ती खूप तेल पितात. त्यामुळे मी इथे सोडा स्किप केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं भजीसाठी. तर मस्त तेल गॅसवरती मंद आचेवरती गरम करून घ्यायचं आणि आता या ते गरम तेलामध्ये छान गरमागरम भजी तळून घ्यायची. तर मी चमच्यानेच अशा पद्धतीने याच्यामध्ये तेलामध्ये भजी टाकत आहे. तर बाहेर मस्त पाऊस आणि सोबतच गरमागरम भजी कॉम्बिनेशन तर खूप छान होतं आणि थंडगार असं वातावरण, आणि अशा वातावरणात खरंच काहीतरी चटपटीत चमचमीत खाण्याची इच्छा होतेच. तर इथे आपली भजी मस्त तळून झालेली आहेत. भजी तळताना नेहमी गॅसची फ्लेम जी असते ना ती खूप हाय ठेवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरतीच छान कुरकुरीत अशी भजी तळून घ्यायची. तर इथे आपली छान कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहे. ती आता मी कढईतून बाहेर काढून घेते. तर खूप छान चमचमीत अशी आपली ही आजची भजी तयार झाली आहे. तर या तुम्हीसुद्धा मस्तपैकी भजी खायला. तर इथे बघा छान भजी तयार आहेत, सोबतच तळलेली मिरची.
तर छान भजीचा नाश्ता वगैरे करून झाला आणि त्यानंतर मी किचन जी आहे ती क्लिनिंग करायला घेतली, कारण मी दर पंधरा दिवसांनी किचन क्लिनिंग करते. त्यात आत्ता हा आठ दिवस सतत पडणारा पाऊस, यामुळे किचनमध्ये खूप घाण झाल्यासारखं वाटत होतं मलाच. त्यामुळे म्हटलं थोडंसं क्लिनिंग करून घ्यावं. तर इथे अशा पद्धतीने माझी किचनची क्लिनिंग छा झालेली आहे. दर पंधरा दिवसांनी आपण जर किचनची क्लिनिंग करत असू तर खूप अशी आपल्याला किचन जास्त क्लीन करावं लागत नाही, वरचेवर क्लीन केल्यासारखं होतं आणि किचनसुद्धा आपली नीटनेटकी टापटीप राहते. तर अशा पद्धतीने माझी किचनची क्लिनिंग झाली. किचनची क्लिनिंग करत असताना मला ही माझी एक वस्तू सापडली, जी माझ्या मैत्रिणीने मला भेट म्हणून दिलेली होती आणि खूप दिवस झाले मी ही शोधतसुद्धा होती. तर हा मोराची मोरची डिझाईन असलेला कुंकवाचा करंडा आहे. हा लाकडी आहे आणि खूप सुंदर अशी याची डिझाईन आहे. तर खूप दिवसापासून मी याला शोधत होते आणि खूप छान मजबूत असा आहे. तर फायनली आज मला तो मिळाला. तर तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.